तर नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणार आहोत देऊळगाव राजा जत्रेला. आणि आता मी थोड्या वेळात दुकान बंद करून माझ्या घरी जाणार आहे आणि माझी फॅमिली घेऊन मी जाणार आहे जत्रेला. तर माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला सर्व ब्लॉग दाखवणार आहे मी. आमची एक ओमनी गाडी आणि आम्ही मोटरसायकलीवर चाललो होतो. आमच्या ओमनीमध्ये आमची घरची फॅमिली होती आणि आता आम्ही मोटरसायकलीवर चाललो आहोत. हे माझ्या दुकान शेजारचे हॉटेल, प्रसाद हॉटेल. आता सर्व रस्त्याचा व्ह्यू घेणार आहे मी, व्हिडिओ बघत राहा. जी आपली देऊळगाव बघा किती सु सुंदर दिसते. मला तर वैभव म्हटला आपल्याला बी कॅमेरामध्ये घे, म्हटलं काय हरकत नाही हो, आपण बी कॅमेरामध्ये घेऊ. मी एका हातानं गाडी चालवत होतो, एका हातानं धरला मोबाईल हातात. हे दोघं जण मागं बसले होते, मी हाणत होतो गाडी. वैभव म्हटला लवकर लवकर चाल, आपली ओमनी पुढं उभी, डिझेल टाकायला आसोला फाट्याच्या पंपावर पंपावर. म्हटलं चाल काय हरकत नाही. तेवढ्यात ओमनी दिसली आम्हाला. ओमनीला गजबोल हात केला, म्हणलं थांबा पाच दहा मिनटात मी पेट्रोल टाकतो, तिथं थांबा म्हणलं. आम्ही लगेच पेट्रोल पंपा साईडनं वळलो, लगेच पेट्रोल पंपाकडे गाडी लावली. बघा इथं गाडी लावली, यायला म्हणलं टाकावं ते म्हणजे आमची कॅन भरणं सुरू आहे. म्हटलं काय हरकत नाही, मग आता आम्ही काय करावं, तर मग तुम्ही लावा गाडी पलीकडून. म्हणलं बरं काही विषय नाही, पलीकडून लावतो. मग लगेच मी रिवर्स मारली आणि लगेच गाडी लावली पलीकडून. तिथली पेट्रोल पंपावरली लाईट जायला होती, पण जनरेटरमुळं पंप चालू होता. मग मी त्याला दिले दोनशे रुपये, म्हणलं टाका माझ्या गाडीत दोनशे रुपयाचं पेट्रोल. माझ्या डोळ्यात गेलं तर मच्छर का काहीतरी गेलं तर मी भाऊला म्हणलं माझ्या डोळ्यात पाय. भाऊ माझ्या डोळ्यात पाहत होता. भाऊ मला वाटलं काय पप्पी गिप्पी घेतो काय काय म्हणून माहीत, पण माझ्या डोळ्यात कचरा पाहत होतो. याने दिले मला दोनशे रुपये वापस. मी पाकिटात ठेवले, पाकिट व्यवस्थित ठेवून दिलं. म्हणलं आपल्याला जाणार जत्रत, कारण जत्रा आता जर पाकिट हरवलं तर जत्रात आपल्याला बंबाबोंब होईल. लगेच मी गाडीला सेल्फ मारला, तेवढ्यात आली पेट्रोल पंपावर लाईट. म्हणलं आतापर्यंत यायची तर आली नाही आणि आता आली म्हणलं टायमावर, जाऊ दे म्हणलं आता आपल्याला जायचं आहे, बसा म्हणलं. लगेच आम्ही दाखलो. वैभव म्हणे विशालदा आमच्या ओमनीचा थोडा लुक घे म्हणे. म्हणलं बरं काय हरकत नाही. लगेच आम्ही त्याच्या ओमनीचा लुक घेतला थोडाफार आणि ढकलो हळूहळू पुढं. जत्रात गेल्यावर तिथं गाडी गेली पार्किंगला लावून. तेवढ्यात भाऊ म्हणे मला आली लघवी. म्हणलं काय विषय नाही भाऊ, तुम्ही जा लघवीला. म्हणलं मी तुमचा व्ह्यू घेऊ का? ते म्हणे नाही रे नको घेऊ रे म्हणे. मी तेवढ्यात फोन काढला बाहेर. भाऊ मागं जायला होते साईडला लघवीसाठी आणि वैभव माझ्या शेजारी उभा होता. लगेच मी माझा कॅमेरा वळवला, म्हणलं का रे, म्हणलं झाली का रे? तर म्हणे हा हो झाली झाली म्हणे. मग लगेच मी त्याच्याकडे कॅमेरा वळवला, बॅक साईडचा कॅमेरा लावला मी. बघा भाऊ लगेच तिकडून लगेच व्यवस्थित आला, त्याचं काम करून लगेच आम्ही जत्रात आता एंटर करणार आहोत.
जत्रेत एंटर केल्यानंतर ड्रॅगन, आकाश पाळणा, भरपूर सारे असे मोठमोठाले आकाश पाळणे या ठिकाणी होते. जत्राचा खूप असा सुंदरसा लुक मोबाईलमध्ये मी कॅप्चर केलेला आहे. त्याच्यानंतर मी माझा थोडासा व्ह्यू घेतला आणि समोर गेलो. लगेच आम्हाला आकाश पाळण्यात बसायचं होतं, म्हणून आम्ही लगेच तिकिटाचं पाहिलं, सत्तर रुपये रेट होते. लगेच आम्ही पैसे जमा केले, पैसे सगळे जमा केले. त्याच्यानंतर काकडेला म्हणलं तुम्ही जा, आपल्याला तिकीट घेऊन या. त्या लगेच ते गेले आणि आम्हाला तिकीट घेऊन आले. मला I think सात का आठ तिकीट आणले त्यानं. तिकीट आणले त्यानं लगेच ते हॅपी चेअर आणि ते पन्नास रुपये दहा रुपये त्यानं टाकले होते. पन्नास रुपये वापस देऊन चाळीस रुपयाचं मग म्हणजे चाळीस रुपये मला देणं होते, त्यानं पन्नास दिले. मग दहा रुपये तुमच्याकडे राहिले म्हणे. म्हटलं बरं काय हरकत नाही, तुमचे दहा रुपये देऊन टाकले. लगेच पुढं चालून आम्ही लगेच आकाश पाळण्याकडे दाखवलो. आतमध्ये गेल्यावर मी थोडासा व्ह्यू घेतला आकाश पाळण्याचा. आकाश पाळणा खूप सुंदर दिसत होता. आता याच्यात बसायचं म्हटल्यावर तर आमचा एक आमच्यासोबतचा एक माणूस मित्र घाबरत होता. आम्ही बसल्यानंतर शेजारच्या आकाश पाळण्याचा व्ह्यू घेतला. मग थोड्या वेळात आम्ही आकाश पाळण्यात बसणार आहोत. खाली लहान लेकराचे खेळणे, काकडे मी दोघाचा थोडा व्ह्यू घेतला. नंतर आम्ही मी मी माझी भाशी आणि काकडे एका बॅरिकेडमध्ये बसलो. काकडे म्हणलं काकडे कसं काय दिसू राहिला? मी काकडे म्हणे ओके दिसू राहिला तू, काय टेन्शन घेऊ नको म्हणे. मग भाशीला म्हटलं मी पक्की धरून बैस म्हटलं, बेशन बिशन ती म्हणे मी भेट नाही म्हणे मामा, टेन्शन ना घेऊ. म्हणलं बरं काय हरकत नाही म्हणलं. काकडे आम्ही तिघंजण त्या एका बॅरिकेडमध्ये बसलेलो होतो. सेंटरला वरती आल्यानंतर मी थोडासा यात्रेचा व्ह्यू घेतला. यात्रा खूप वरतून खूप सुंदर दिसत होती. हे हातोडा आहे, हातोड्यामध्ये आम्ही काही बसलो नाही कारण हे बहुत डेंजर झोन आहे इथलं. हे ड्रॅगन खूप भारी दिसत होतं. सगळे यात्रा ग भरगच्च भरलेली. त्याच्यानंतर झाला आकाश पाळणा सुरू. खूप भीती बी वाटत होती, असं वाटत होतं की आकाश पाळणा तुटून खाली पडणार तर नाही ना. <laughs> पण आम्ही आकाश पाळण्यात बसलेलो होतो. भीती वाटून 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 आता आकाश पाळणा फिरू लागला आहे. माझ्या भाषेचा आणि माझा व्ह्यू घेतला थोडा, काकडीचा बी घेतला. मला मला गजूभाऊचा फोन आला. गजूभाऊ म्हणे मी तुझा एक व्हिडिओ घेतो म्हणे, मला हात कर म्हणे, तू कुठं उभं असेल म्हणे, पाहू दे म्हणे मला. म्हणलं बरं काय हरकत नाही. त्यानं लगे मला मोबाईल काढला लगे, तेवढा त्याने व्हिडिओ घ्यायच्या आधी मी त्याचा व्हिडिओ घेतला. ते डान्स करत होते मोबाईलवर, बघा ते डान्स करत होते. <laughs> आम्ही वरती आकाश पाळण्यामध्ये बसलेलो होतो. मी झूम करून त्यांचा व्हिडिओ कॅप्चर केला होता. आता आम्ही खाली उतरणार आहोत कारण आमची आकाश पाळण्यामधली फेरी संपलेली आहे.
त्याच्यानंतर आम्हाला आकाश पाळण्याचा हेवी ड्रायव्हर भेटला. आकाश पाळण्याचा हेवी ड्रायव्हर. घरचे म्हणे काहीतरी आपल्याला खायचं, म्हणलं काय हरकत नाही, आपण खाऊ. मग आम्ही गेलो लगे अननसाच्या गाड्यावर. तिथं अननस भेटत होता ग्लासमध्ये. त्याला म्हणलं द्या हो दहा ग्लास. लगेच त्यानं मिरची मसाला मारला त्याच्यावर, आम्हाला दिले दहा ग्लास. त्याच्यानंतर आम्ही ब्रेक डान्सकडे चाललो होता. ब्रेक डान्सचं तिकीट काढलं आम्ही. तिकीट काढल्यानंतर ब्रेक डान्स चालू होता. थोडासा माझा व्ह्यू घेतला आकाश पाळण्यासोबत. आणि आता आम्ही बसणार आहे ब्रेक डान्समध्ये. ब्रेक डान्समध्ये माझ्या दोन छोट्या भाषा आणि मी बसणार आहे सोबत. लगेच वरती गेलो, त्याला म्हणलं बसा पोरी हो. लगेच बसले. त्या म्हणे मामा आमच्या जवळ बसा म्हणे. माझी भाषे म्हणे मामा म्हणून मधात बसू द्या म्हणे, कारण मला भीती वाटते म्हणे बाजूला. म्हणलं बरं काय हरकत नाही. मग मी कॅमेरा लावूनच धरला, म्हणलं ह्या भीतीन आपण याचा व्हिडिओ काढू म्हटलं. ह्या काय याच्या भेल्या, मलाच भीती वाटत होती, त्या काही भेट नव्हत्या म्हणलं. ते जोऱ्या जोऱ्यात फिरत होते तरी पण त्याला काही भीती वाटलीच नाही, ते फक्त हसत होते. मग आपला विषयच फ्लॉप झाला. मग मी म्हणलं जाऊ द्या म्हणलं, आपल्याला याचा व्हिडिओ काढायचा होता, ह्या काय भिवून राहिल्या म्हणलं, मीच भेत होतो यायच्या अगोदर. खाली मग नंतर खाली उतरायची वेळ आली. नंतर उतरलो खाली. खाली आल्यावर वाटत होते येत होते चक्र. तेवढ्यात भेटला वैभव. वैभव म्हणलं चालणार भाई आपण बसू काय तरी. ते म्हणणार म्हणे बाबा हात जोडतो म्हणे, मी डबल बस बसणार नाही म्हणे, मागच्या वेळेस बसलो होतो म्हणे तर माझी छाती दुखत होती म्हणे, यावेळेस काही बसत नाही म्हणे. म्हणलं बरं. मग आम्ही लगेच आता ड्रॅगनमध्ये बसायला जाणार आहे माझ्या भाषेला घेऊन. लगेच मला लहान लेकराचे खेळणे बिळणे भेटले आम्हाला. लगेच ड्रॅगनचा थोडा व्ह्यू घेतला मी. ड्रॅगन भयानक आणि सगळ्यात हार्ड जर प्रोसिजर जत्रेमध्ये कोणती असेल तर ती म्हणजे ड्रॅगन. ड्रॅगन म्हणजे सगळ्यात हार्ड. बघा याच्यातली मंडळी कशी पक्क धरून बसली आहेत, कारण कोणी जर हात पाय जर कोणाचा सटकला की त्याचा विषय तिथं संपला असं समजून चालायचं. त्याच्यानंतर आम्ही ड्रॅगनमध्ये बसलो, थोडासा व्ह्यू घेतला ड्रॅगनमध्ये, बस एवढाच. कारण त्याच्यानंतर मोबाईल मी हँडल करू शकत नव्हतो, कारण मला दोन्ही हातानं पक्की धरून राहावं लागत होतं. माझ्या भाषा म्हणजे मामा आम्हाला त्या याच्यामध्ये बसा, मिक्की माऊस ते काहीतरी लहान लेकराचे उड्या मारत असते, मला काय त्याचं नाव नाही आठवू राहिलं, पण त्या म्हणे मामा त्याच्यात बसत. म्हणलं काय हरकत नाही, चला तुम्ही. त्या लगेच बसवलं त्याच्यात, त्यानं मार मजा केली त्याच्यात, उड्या मारल्या पण तिकडं. वीस वीस रुपये त्याचं बिल होतं, बिल भरलं मी, त्याला मस्त खेळू दिलं. त्याच्यानंतर ते खेळत होत्या, त्याला म्हणलं बस झालं आता दमल्या तुम्ही, चला म्हणलं जायचं आपल्याला जत्रेत खरेदी करायला. लगेच आम्ही जत्रेत खरेदी करायला जातो सगळेजण, <clears throat> माझी सर्व फॅमिली. इथं मधात एक माणूस भूक लागली होती तर टरबूज खात होता, म्हणजे टरबूज विकत बी होता आणि खात बी होता. बंदुकी भेटल्या मधात, बंदुकी. त्याच्यानंतर आम्ही चाललो आता आतमध्ये यात्रेत खरेदी करायला.
या ज्यूसवाल्या बुवाला म्हणलं तुमच्याकडं लिंबू सरबत भेटेल का? ते म्हणे नाही आमच्याकडे लिंबू सरबत नाही, म्हणजे सोडा लागेल तर सोडा भेटेल. म्हणलं नको, सोडा नको म्हणलं, जाऊ द्या म्हणलं. लगेच पुढं धकलो आम्ही. माझा माझी क्यूटशी भाशी. तिला म्हणलं बाळा एक पप्पी दे ना मला. लगेच मी जवळ नेला मोबाईल, पप्पी दे म्हणलं, म्हणे नाही म्हणे मला मोबाईल द्या म्हणे. म्हणलं मोबाईल नाही देत म्हणलं मी, जाय तिकडं. मला तर काकडी दिसले, काकडी डोक्यावर दोन शिंगा बी दिसले. <laughs>
इथं काहीतरी लाकडी भांडं होतं. भांडं म्हणजे काहीतरी घरातली वस्तू होती. ही मला काही माहीत नाही मित्रांनो, पण तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा की वस्तू काय आहे. समोरच दाजी होते. दाजी म्हणलं बांगड्या भरून घ्या. दाजी म्हणे हा माझ्या हाताच्या असतील तर मी बांगड्या भरून घ्यायला तयार आहे. ते म्हणत होते पहा हाताच्या बांगड्या विचार म्हणे. म्हणलं बरं त्याला विचारतो मी, लगेच भरून घ्या म्हणलं बांगड्या तुम्हाला.
माझी भाषी चिकू म्हणजे मामा मला कंबरपट्टा घ्यायचा आहे. म्हणलं बरं काय हरकत नाही घे म्हणलं, तुला कोणता कंबरपट्टा आवडला तर. म्हणजे ह्यो घ्यायचा आहे. म्हणलं बरं. त्या माणसाला म्हणलं द्यावं काढून दिलं कंबरपट्टा. लगेच त्यानं कंबरपट्टा काढला. चिकी लगेच खुश झाली आमची. ते बाय हसू राहिली आहे. लगेच बाईने तो चेक केला. केल्यानंतर लगेच त्यानंच चिकन लगेच ठेवून द्यायला ते बॅगीमध्ये लगे. हे बघा बॅगीमध्ये ठेवून राहिली आहे. पाहिले आमची चिकी किती खतरनाक आहे, डेंजर आहे बाबा. इथं आमची स्त्री नवी परत गेली होती तर लगे खांद्यामध्ये लटकून लगे तिच्या पप्पाचा हात धरून हिंडत होती. तिच्या पप्पाला म्हणा मला सोडून द्या तुम्ही, मला खांद्यावर घ्यायची ती. ती पा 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 ती लेकरू तुझं बाटूक आहे पण लय आगाव आहे. पा ते खांद्याला का झटके मारते आता. तिला म्हणलं मला देतो म्हणे, नाही म्हणे. पा खांद्याला का झटके मारायला ते पप्पांच्या गळ्यात दोन्ही गळ्यात गुंतून दिली. तर तशी नाही घ्यायची म्हणे मला, तशी नाही घ्यायची म्हणे. पा लगेच तिनं तिच्या मनानं लटकवली, लगेच टुकू टुकू चालू लागली, पळटी परत डबल लटकवती, डबल पट. बघा किती मट केली आमची शिरी. बाईनं तिला लगेच तिथं भावली घेऊन दिली. म्हणे बाळा तिला एक भावली घेऊन दे. म्हटलं काय हरकत नाही, तिला एक भावली द्या म्हणलं, एक घरी आहे म्हणलं आपल्या अंजलीला. तर बाईनं तिच्यापाशी भावली दिली एक, डबल खुश झाली ती. एक भावली एक पर्स म्हणलं जत्राच जत्रा. पा खुश झाली ती आता.
मला एक बारकी पोरगी भेटली, ती बुड्डे बाल खात होती. पा बुड्डे बाल खाऊन तिच्या कोण होता तिच्यासोबत एक कोणतरी होतं, त्याला माझ्या तिकडे तिकडे चाला. मी तिचा एक थोडा व्हिडिओ कॅप्चर केला. त्याच्यानंतर परत एक जोडपं भेटलं बारकलेलं दोन लेकराचं, बहीण भाऊ होते I think. ते ते पुंगाने वाजवत होती, एक दाखवत होतं. ते म्हणलं मल दे, त्याचे भांडणं चालले होते दोघांचे. म्हणलं मी नाही देत, मारतो म्हणे तुला. म्हणलं बरं. मी त्याचा व्हिडिओ थोडाफार कॅप्चर केला. असे भारी आणि क्यूटचं लहान लहान लेकरं. <laughs> पुढं गेल्यावर भारी झुमके होते कानातले. आई आता भारी म्हणलं, कोणी कोणी आपल्या गर्लफ्रेंडला देत आहे, कोणी कोणी कोणाला देत आहे दुसरं. झुमके लय भारी होते बाबा. मी काय माझ्या गर्लफ्रेंडला घेतला नाही, कारण मला काय गर्लफ्रेंड नाही. मी फक्त व्हिडिओ घेतला. लगेच आम्ही यात्रेच्या बाहेर निघलो तर सगळे आकाश पाळण्याचे लाईटं बिटं बंद होईल होते, कारण यात्राचा टायमिंग झाला होता साडे अकराचा I think time झाला होता. साडे अकरा नंतर सगळी जत्रा यात्रा बंद होते. नंतर मी थोडं कॅप्चर केलं आणि यात्रेला केला बाय बाय. तर सगळ्यांना गुड नाईट, हॅपी दिवाळी.